हाय फ्रेंड, आज आपण फ्रेंच फ्राय बनवणार आहोत. तर आपण बटाटे सोलून वगैरे घेतलेले आहेत आणि आता मी तुम्हाला कापून दाखवतो आहे कसे बटाटे आपण कापायचे आहे. अगदी छान आणि सोपी पद्धत आहे हे फ्रेंच फ्राय घरी बनवण्यासाठी. तर तुम्ही जरूर हे ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता तुम्ही हे बघा, हे सर्व आम्ही कटिंग करून घेतलेले आहेत आणि सर्व कटिंग झालेले आहेत. आता गरम पाणी थोडंसं उकळी येईपर्यंत जरा गरम पाणी, त्याच्यामध्ये तुरटे, थोडं मीठ आणि आता बटाटे आपले जे कापलेले आपण बटाटे आपण त्याच्यात टाकत आहोत. आणि एक साधारण लहानशी थोडीशी उकळी आल्यानंतर आपल्याला ते काढायचे. आता जर आपण थोडंसं जरा मीठ टाकणार आहोत त्याच्यामध्ये. मीठ टाकलेलं आहे. मीठ आणि तुरटीचा एक खडा अगोदरच टाकला होता. आणि गॅस थोडासा मंद आचेवर ठेवलेला आहे आपण. आपण आता चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं, कारण की काय खाली ते बटाटे चिटकायला नको, यासाठी ढवळून घेतलं आहे. आणि आपण ते बटाटे आता ते थोडे शिजल्यानंतर आपण गाळणीमध्ये पाणी गाळून थोडासा फॅन खाली ठेवल्यानंतर आपण आता फ्राय करायला घेणार आहोत. आपण कढईमध्ये तेल घेऊन आता हे थोडेसे टाकून जरा फ्राय करतोय. आणि हे बघा, हे कच्चे आहेत. आता हे जे फ्राय केलेले आहे तर तुम्हाला दाखवतोय बघा, मस्तपैकी छानपैकी कलर आलेला आहे त्यांना ब्राउनिश एकदम. आणि मस्तपैकी मंद आचेवरती आपण हे फ्राय केलेले आहेत, मग त्यामुळे एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी होतात.